तू तू मर नहीं सकती दीदी, तू मर नहीं सकती.
सेठ साहेब, सेठ साहेब, सेठ साहेब.
हमारी तो हमेशा के वास्ते छुट्टी करा छोड़ी इसने. आपने शायद आज उनसे शादी करने को कहा था. फोन पर तो और गुस्सा थी. वो भवानी के खिलाफ गवाही देने से मना कर रही थी, इस करके मैंने वादा कर दिया. वादे निभाने होते हैं राणा.
अरे रिक्वेस्ट कुठं आहे नेमकी?
तो मुक्ति दिलाओ.
आलो की आलो की.
आला आलाच आहे.
अरे आता
आता दिसतंय. मगाय मगाशी काय हे करत आहेस नेमका?
तू रिक्वेस्ट तुला घ्याय नाही का?
हे छपरी ऍपच मला काय समजत नाही. तू छपरी आहे तुम्हाला माहिती आहे.
इंस्टाचं काय तुला कळत नाही.
हे सांगते छपऱ्यासारखं ते दात दात काढतो छपऱ्या. कसं आहे गमती तुला म्हणायचं रे तिथे?
काय आता बाहेर आलतो, आता बाहेर ना आलोय घरात.
बाहेर न कुठं आला? दूध दूध विकून आलास का काय?
होय, दूध.
एवढं आहे.
छोट्या गेले शाळेला.
तुझी शाळा चालू नाही तर निवांत आहे बघ.
होय.
ते आता LIVE नंतर ना हे झाल्यानंतर ना काय होतंय म्हणा, डायरेक्ट शेअर करायचंय काय?
पाऊस. काय?
शेअर करायचंय काय दिसतंय काय रे ते? काय आठवायले तुला?
हा.
काय आठवायले म्हणतो तुला?
काय बघ.
नव्हे, सांग की हे आता LIVE झाल्यानंतर डायरेक्ट व्हिडिओ आपल्याला शेअर कुठे पण करायचोय ना?
होय होय होय.
युट्यूब वर पण?
नाही, युट्यूबवर नाही. इंस्टा कोण येत नाहीत का? युट्यूबला येतात.
इंस्टाला शेअर करायच असेल रे झाल्यानंतर ना तिथनं.
काय की.
आणि इथं हे पण कळत नाही वाटते किती मिनिटं झाल्यात बोलणं, हे काय समजत नाही वाटते इथे.
ते तर काय समजत नाही तिथे.
या असल्या शब्दांचा प्रयोग काय करू नको. काय फिल्टर कशाला बदलायला? फिल्टर कशाला बदलायला?
भिवून जातील.
काय ते चुतिया बंदी करतोस, शोभते रे तुला एवढी. एक मिनिट.
हे बघ, डुकू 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 डुकू.
काय देखावती.
भारी फिल्टर आहे.
दाढी काढून टाकली. दाढी काढून टाकलीस.
होय.
का का?
मिसिंग जरा हे चुकलं म्हणून ते दाढीच हे करून टाकली. चांगली वाटत नाही काय? आयडेंटिटी ठेवली आयडेंटिटी ठेवली ना.
आ.
आयडेंटिटी ठेवली ना. हा.
मैंने अपना काम कर दिया,
आयडेंटिटी बघा नाहीस.
तुम अपना करो।
चालू असेल थांब रे. गिरणी चालू आहे. ते पाय दाखवून काय नेमका साध्य करायला? होय रे. इंटरेस्ट नवीन इंटरेस्टिंग का लेटेस्ट खबर आहे काय?
काय नाही.
हे तू चॅट वरती काय बोलायला लागलीस रे चेमन्या? अशा भाषेचा प्रयोग करू नकोस, समजलं काय?
काय ते?
क्वेश्चन मी इथं बंद करू शकतोय म्हणलं. क्वेश्चन मला करतो तू बंद करू शकतो मी इकडनं. मग तुला लिहायला नाही ते काय लिहायला आलेस खाली?
का?
धबधबा बघायला गेलता होय परवा? जरा समजाय नाही काय रे?
होय. नाही नाही.
छोट्याला पण माहित नाही?
माहित आहे.
छोट्याला नाही नव्हतं.
होय, नाही बाबा, त्याला तुला कुठं धबधबा गेलेला ब- काय आलं?
कुणाला?
तुला.
अरे छत्री, तू मला फोटो पाठवले.
आ.
मला फोटो पाठवलेस तू.
हा हा.
मग मला समजले. मग ह्याच तू येणार कधी?
मुच्छा आल्या मुच्छी. मुच्छी आली. मुच्छी आली मुच्छी.
कोण?
मुच्छी मुच्छी.
हे असलं काय नको तसले शब्द काय बोलू नकोस. ते समजत नाही मुळात, पहिल्यांदा ऐकू येत नाही तर.
मुच्छी दाढी. मुच्छी.
काय होते म्हणजे वेगळेच वाटायला लागलेस काय दाड्या बिड्या वाढून ठेवल्या?
अरे वाटले आता आली म्हणजे मी काय करू?
जे दाढी करायचं ते कोण नाही वाटतंय.
आता दाढी करणार अशी आणि मुच्छा कापून टाकणार.
करतोस सगळेच करतोस, दाड्या करतोस. छोट्याला काय नाही संध्याकाळची. छोट्यालाच काय ते छोट्यालाच काय ते टुनटुन मावशीचा लड्डू द्यायचा काय याला?
काय करतो?
दिवसभर होती ते कुत्र्यासारखं पडलेलं असतं बेडवर.
ना आता कोणतरी आलं म्हणजे जायचं गारगोटला इंटरमीडिएट यायचं.
काय कराय?
असंच की पोरी हो का.
भारी आहे बाबा. आणि काय नवीन? गारगोटीच लय बा आजकाल धरलेस हे वारी जेवायला हॉटेल याला.
हा.
गारगोटीला लैसा जातोस आता.
होय.
काय भानगड काय?
गारगोटीत जायला लागतंय.
आबाला माहित आहे का फिरतोस की?
काय?
आबाला सांगूनच फिरतोस?
होय.
हम्म, हम्म, हम्म.
हात भात.
हात काय होती करतोय नेमका? सगळे तिथे गेले.
LiveStream ला असं करायला युट्यूबला.
हम्म.
हॅलो बेडू इधर देखो म्हणायचं.
तू काय काय नाही नाही ते प्रयोग करायला होते आता. काय?
काय बसायचं दिवसभर इथे.
छोट्या किती वाजता येणार आता?
गेला की जेवून.
जेवून गेला वय.
हम्म.
आता येणार कितीला, पाचला?
पाच. केस बघ काय झाले रे बघ.
काय होती?
पेंगाटल्यात.
केस केस वाढल्या, दाढ्या वाढवल्या, काय नेमकं छपरी प्रो प्लस बनत निघालस, काय विषय तुझा?
नाही आता कापायची का याला.
काय कापतोस? नाही शाने. या युट्यूबला झाला असं स्ट्रीम बरं वाटत रे, इन्स्टाचं काय आपल्याला माहिती नाही.
होय.
हा. व्हिडिओ हे कर बघूया, कट कर बघूया, बंद कर बघूया, काय येते बघूया.
काय?
बंद कर की बघूया. हम्म बस. कुठल्या कुठल्या शरीराचा कुठला अवयव दाखवायला होतो जरा समजा आधी.
हा बघा हा.
बघितला बघितला मावना कॅमेरा.
हे बघा काय बघायलाय फोनात.
हे बोल शिव्या द्यायला बंद कर कर बघूया, बघूया जरा काय म्हणतोय बघूया.
बंद करू?
बंद कर की बघूया, चेक कर.